सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्यावाचून करमेना भाग शेहेचाळीस. राजश्री तिचं बोलणं ऐकून विश्वासरावांना धक्का बसला. बघा ना बाबा, ऐकतच नाहीत, राजश्री सावरून घेत म्हणाली. मायाचा चेहरा मात्र उतरला होता. चल आपण निघूयात, नंतर उशीर होईल, अर्जुन मायाचा हात पकडत म्हणाला आणि तिला घेऊन घराबाहेर पडला सुद्धा. त्याने गाडी काढली. तो मायासमोर जाऊन उभा राहिला. तरी तिचं लक्ष नव्हतं. त्याने हॉर्न वाजवला तसं ती गाडीत येऊन बसली. तो हजार रुपयांचा फोटो तिला खुलवण्यासाठी अर्जुन म्हणाला. ती त्याच्याकडे बघून कसनुसं हसली. एवढं खोटं नको हसू. मायाने बेल्ट लावत असतानाच अर्जुन तिच्याजवळ झुकला. तुला शोभत नाही हे. त्याच्या असं जवळ येण्यानं ती बावरली. तुम्ही हे असं अचानक जवळ नका ना येऊ, ती पटकन म्हणाली. मग हळूहळू येऊ का? तुम्ही पण ना, माया लटक्या रागानं म्हणाली. खरी, पण तिचा चेहरा थोडा खुलला होता. अर्जुनने सुस्कारा सोडत गाडी सुरू केली. त्याने गाडी दुसऱ्या रस्त्यावर घेतली. आपण काकाकडे नाही का चाललो? मायाने विचारले. नाही, आज नको जायला. तुझे काका म्हणतील जावयाने आमच्या मुलीला रडवलं. मग कुठे चाललो आहोत? Wait and watch. अर्जुनने गाडी एका मोठ्या रेस्टॉरंटसमोर उभी केली. ते बघूनच थोडी घाबरली. हे एवढं महागडं हॉटेल? काय झालं मग? मला सवय नाही याची, ती मान खाली घालून म्हणाली. मग सवय करून घे याची. माझी बायको म्हणून तुला इथे सगळीकडे यायचं आहे, अर्जुन मायाकडे बघत म्हणाला. तुम्ही माझ्याशी हे खरं वागताय का? नाहीतर हे माझं स्वप्न असायचं. हे स्वप्न असेल तर मी पूर्णपणे तुटून जाईल, माया पाणवलेल्या डोळ्यांनी म्हणाली. हे सगळं खरं आहे आणि आपल्या दोघांनाही हे जगायचं आहे. चल. अर्जुन गाडीतून खाली उतरला. तो उतरताच तिकडचा मुलगा गाडी घेऊन जाण्यासाठी पुढे आला. त्याने मायाच्या बाजूचा दरवाजा उघडला. माया बावरली होती. तिला या सगळ्याची सवय नव्हती. अर्जुन तिच्याकडे बघत होता. त्या मुलाच्या हातात गाडीची चावी देऊन अर्जुन मायाजवळ आला. त्याने तिच्यासमोर हात पुढे केला. मायाने त्याच्याकडे बघितलं आणि विश्वासाने त्याच्या हातात हात ठेवला. अर्जुनच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमललं. त्याने तिचा हात घट्ट धरत चालायला सुरुवात केली.
माया किती घाबरली होती हे तिला हाताला आलेल्या घामावरून त्याला समजत होतं. तिला धीर देण्यासाठी त्याने तिच्या हातावर हलकेच जोर दिला, पण त्याचा वेगळाच अर्थ घेऊन ती अजूनच लाजली. काय घेणार तू? तिथे बसताच अर्जुनने तिला विचारले. मला या सगळ्याची सवय नाही, तुम्हाला हवं ते मागवा. माया अजूनही थोडी टेन्शनमध्ये होती. एवढं घाबरणार असेल तर आपण दुसरीकडे जायचं का? अर्जुनने विचारले. नको, थांबू इथेच. Thank you. माझं आवडतं ठिकाण आहे हे, अर्जुन बोलत होता आणि माया ऐकत होती. मग कधी मैत्रिणीला घेऊन नाही आलात का? मायाने असं विचारताच अर्जुनचा चेहरा बदलला. नाही, मी जेव्हा जेव्हा मला निराश एकटं वाटायचं तेव्हा तेव्हा इथे यायचो. मी आणि समोरचा हा समुद्र. मायाने समोर बघितलं. समुद्राला उधाण आलं होतं. मावळणाऱ्या सूर्याचा गोळा लाल भडक दिसत होता. सुंदर दृश्य होते ते आणि समोर तिचा देखणा नवरा. या सगळ्याला कोणाचीही दृष्ट लागू नये असं तिला वाटलं. तिने पटकन डोळ्यातलं काजळ काढून अर्जुनला पुढे येण्यासाठी खुणावलं. हिचं काय चाललं आहे असा विचार करत अर्जुन पुढे होताच तिने त्याच्या कानामागे तीट लावली. हे काय आहे? आपल्याला कोणाचीही दृष्ट लागू नये म्हणून. वेडीच आहे. असू देत. मायाच्या नाकावर राग आला. मला वेडीच माणसं आवडतात, अर्जुनने तिच्या हातावर हात ठेवत म्हणताच ती परत हसली. मी उद्या प्रियांशला बघायला जाऊ का? मायाने अर्जुनला विचारले. तिने असं विचारताच तो ताडकन उठून बसला. दोघेही जेवून घरी आले होते. कपडे बदलून माया सोफ्यावर बसली तर अर्जुन तिच्या शेजारी बसून डोळे मिटून तिला अनुभवत होता. आता अचानक? अचानक काय? काकाने तर कधीच बोलावलं आहे. सकाळी कॉलेजनंतर जा, मी घ्यायला येईल, अर्जुन मांडी घालून बसत म्हणाला. काकाने राहायला बोलावलं होतं, माया गंभीरपणे म्हणाली. काही नको त्या कचाक काकूकडे राहायला. सकाळी जा आणि संध्याकाळी परत ये. नसेल जमत तर नको जाऊ, अर्जुन म्हणाला. एवढं प्रेम अचानक? अचानक नाही. तुला ज्या दिवशी पहिल्यांदा बघितलं तेव्हाच हृदयात काहीतरी हललं होतं, पण मेंदू मान्य करत नव्हता. आणि आता जेव्हा ते समजलं आहे, मला तुला कुठेच सोडायचं नाहीये, हट्ट करत अर्जुन म्हणाला. कसे आहात हो तुम्ही? आता उठा इथून, मला अभ्यास करू देत थोडा तरी. माया लटक्या रागानं म्हणाली. मी इथे बसलो तर तुझा अभ्यास होणार नाही का? अर्जुनने तिच्या डोळ्यात बघत विचारले. हो, अजिबात नाही होणार. माझी परीक्षा काही महिन्यांवर आली आहे आणि मला चांगले ग्रेडने पास व्हायचे आहे.
काय गरज आहे म्हणजे? आता तुला अभ्यास करायची काय गरज आहे? अख्खा मी तुझा आहे, माझी कंपनी तुझी आहे, बाबांनी तुला काय काय दिलं आहे. सध्या तो वेळ मला दे ना. मायाचं पुस्तक बाजूला ठेवत अर्जुन म्हणाला. अजिबात नाही, ते सगळं तुमचं आहे. मला माझं काहीतरी करायचं आहे. तुमची बायको म्हणून नाही तर माझी ती क्षमता आहे म्हणून तिथे काम करायला आवडेल मला. मायाचं उत्तर अर्जुनला भावलं. तसं असेल तर मी नाही मध्ये येणार तुझ्या. तू कर तुझा अभ्यास, मी माझं काम करतो. तिथून उठत अर्जुन म्हणाला. तो उठत असताना मायाने त्याचा हात पकडला. रागावलात? वेडी आहेस का? उलट खूप कौतुक वाटलं एवढ्या लहान वयात तुझी मॅच्युरिटी बघून. तू कर अभ्यास, मी आहे तुझ्यासोबत नेहमीच. तिच्या कपाळावर ओठ टेकवत अर्जुन म्हणाला. आशाताई, बाबांना बघितलं ल बघितलं का? माया गडबडीत होती. हो, मी आले आणि लगेचच ते बाहेर गेले. कसे काय ते? असे काय ते? मला चार दिवस झाले भेटलेच नाहीत. सकाळी लवकर जातात आणि रात्री उशिरा येतात. काय चाललं आहे त्यांचं नक्की? माया विचारात पडली होती. आशा, नाश्ता झाला का? राजश्रीचा आवाज आला तसं आशाने लगेचच डोसे करायला घेतले. हो वहिनी, सांबार आणि चटणी पण केलीच का? राजश्रीने स्वयंपाकघरात येत विचारले. आजकाल सगळ्यांच्याच सवयी बदलल्या आहेत, मायाकडे बघत राजश्री म्हणाली. तू काही शोधते आहेस का? राजश्रीने मायाला विचारले. मी ते बाबा कुठे गेले विचारत होते. काही काम होतं का? राजश्रीने विचारले. हो, आज प्रियांचं ऑपरेशन आहे, आम्ही तिला तिथे चाललो आहोत. बाबांना सांगायचं होतं. आम्ही म्हणजे? मी आणि हे. माया, झालं का? अर्जुन आवरून आला होता. एवढ्या लवकर चाललात? राजश्रीने अर्जुनला विचारलं. हो, तिथे काका एकटेच आहेत, त्यांना मदत म्हणून, अर्जुन कोरडेपणानं म्हणाला. आशा, मुलांचं आवरलं की त्यांना इथे घेऊन येते, त्यांचा नाश्ता तयार ठेव. राजश्री तुटकपणे बोलून तिथून निघाली. वहिनींना आवडत नाही का तुम्ही तिथे येत आहात ते? तिच्या आवडीनिवडीचा काय संबंध? आपल्याला जायला हवंच. ताई, नाश्ता द्यायला द्यायला जमणार असेल तर सांगा, नाहीतर. दादा दोन मिनिट, मी दुसरा तवा पण ठेवते गॅसवर, पटकन होतील डोसे, आशा घाई करत म्हणाली. बाबा कुठे गेले आहेत का? मायाने अर्जुनला विचारले. बाबा घरात नाहीत. अर्जुनला आश्चर्य वाटलं. गेले दोन रात्री मी काय सांगते आहे? मायाने चिडून अर्जुनला विचारताच आशाला खुदकन हसू आलं. मायाने तिच्याकडे बघितलं. आता शोभता बरं दोघं नवरा बायको, आशा आलापला घेत म्हणाली. आपण अर्जुनवर आशासमोर चिडलो हे बघून माया लाजली. मी आलेच. ती तिथून खोलीत जायला निघाली.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.